प्रभू जय श्रीरामचा नारा देशभरात गाजतोय. श्रीरामाचं मंदिर असलेल्या अयोध्या नगरीची चर्चा आता देशभरात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर व्हायला लागली आहे. अशातच येत्या बावीस जानेवारीला अयोध्येतल्या राम मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते. पण त्याआधी आठवडाभर राम मंदिरात विधी सोहळ्यांचं आयोजन करण्यात आलंय. आता कालपासूनच जे विधी सुरू झालेत ते नेमके विधी कोणते आहेत आणि कुणाच्या मार्गदर्शनाखाली होत आहेत तेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. अयोध्येत राम जन्मभूमीवर बांधण्यात आलेल्या राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या विधींना मंगळवारपासून म्हणजेच सोळा जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. विविध देवतांच्या आवाहनानं या प्राणप्रतिष्ठा विधींना सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला प्रायश्चित्त विधी आणि कर्मकुटी पूजन करण्यात आलंय. शरयू नदीच्या तीरावर विष्णू पूजा आणि गोदान विधी झालाय. आवाहन विधीमध्ये अकरा वैदिकांनी सहभाग घेतल्याची माहिती मंदिराचे प्रमुख पुजारी आचार्य सत्येंद्र दास यांनी दिली आहे. आता हे विधी एकवीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहेत आणि बावीस जानेवारीला मंदिरात प्राणप्रतिष्ठा विधी करण्यात येणार आहे, ज्यासाठी भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय आणि त्यासाठी देशभरातील अनेक प्रतिष्ठित नेते, कलाकार, विविध क्षेत्रात असणारी नामांकित मंडळी यांना निमंत्रण देण्यात आलंय. तरी आता जे राम मंदिरात विधी सोहळे केले जात आहेत त्याचं वेळापत्रक नेमकं काय आहे ते समजावून घेऊयात. सोळा जानेवारीला पार पडला तो म्हणजे प्रायश्चित्त विधी आणि कर्मकुटी पूजन. सतरा जानेवारीला पार पडतोय तो म्हणजे राममूर्तीचा परिसर प्रवेश. अठरा जानेवारीला जो विधी होणार आहे त्याचं नाव आहे तीर्थपूजन, जलयात्रा, जलाधिवास आणि गंधाधिवास. एकोणीस जानेवारीला जो विधी होणार आहे त्याला औषधाधिवास, केशराधिवास, घृताधिवास आणि धान्याधिवास असं म्हटलं जात आहे. वीस जानेवारीला शर्कराधिवास, फुलाधिवास आणि पुष्पाधिवास होणार आहे. एकवीस जानेवारीला मधाधिवास आणि शय्याधिवास हे विधी होणार आहेत. तर बावीस जानेवारीला बारा वाजून वीस मिनिटांनी राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा मुख्य विधी संपन्न होणार आहे. राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा विधींबाबत माहिती देताना मंदिर ट्रस्टनं सांगितलंय की प्राणप्रतिष्ठेआधी ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे त्या मूर्तीला विविध सात प्रकारे अधिवास देण्याची पद्धत आहे. यापैकी तीन अधिवास देणं आवश्यक असतं आणि अयोध्येत होणाऱ्या या प्राणप्रतिष्ठा विधींसाठी एकूण दोनशे बारा वैदिक आचार्यांची निवड झाली आहे. या संपूर्ण विधींचं प्रधान आचार्य हे काशीचे लक्ष्मीकांत दीक्षित आहेत. गणेश्वर शास्त्री द्रविड यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व विधी होणार आहेत. तरी राम मंदिराविषयी माहिती देणारे व्हिडिओ आपल्याला येत्या काळात सकाळच्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ जर आपण फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.